विद्यार्थी मित्रांनो, नवोदय अभ्यासक्रमावरील या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण गणिताचं तिसरं प्रकरण अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म या प्रकरणामधील स्वाध्याय तीन पॉईंट दोन आज आपण या ठिकाणी सुरुवात करूया. स्वाध्याय तीन पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे. बघा, एक संख्या पन्नासहून लहान आहे, सातच्या पटीत आहे. सातच्या पटीत आहे याचा अर्थ सातच्या पाढ्यात असले पाहिजे आणि बरोबर तीन अवयवांची आहे. तीन अवयव याचा अर्थ त्या संख्येचे विभाजक तीन असले पाहिजे, तर ती संख्या कोणती? पर्याय ए मध्ये आपल्याला जी संख्या दिली ती आहे चौदा. ही पन्नासपेक्षा लहान आहे, पहिली अट पूर्ण करते. सातच्या पटीत आहे, दुसरी पण अट पूर्ण होते. पण या संख्येचे अवयव म्हणजे विभाजक तीन आहेत का बघूया, चेक करू आपण. तर चौदाला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो हे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागणार आहे. तर चौदाला भाग जाणारी संख्या एक, त्यानंतर दोनने भाग जातो, चौदाला सातने भाग जातो आणि चौदाने भाग जातो. तर चौदाचे हे विभाजक झाले म्हणजे तीन अवयव नाही आहेत, मग पर्याय ए आपलं उत्तर असू शकत नाही. पर्याय बी मध्ये जर बघितलं तर अवयव आपल्याला बघावं लागेल. आता सर्व संख्या पहिल्या दोन अटी पूर्ण करतात, सर्व संख्या पन्नासपेक्षा लहान आहेत, सातच्या पटीत म्हणजे सातच्या पाढ्यात आहे. फक्त आपल्याला इथं चेक करायचं आहे त्या संख्यांचे अवयव तीन येतात का. तर बेचाळीस या ठिकाणी पहा, एकने भाग जातो, दोनने जातो, तीनने जातो, है ना, सहाने जातो. मग हे सुद्धा होणार नाही, म्हणजे तीनपेक्षा जास्त विभाजक गेले, बेचाळीस सुद्धा नाही आहे, चौदा पण नाही आहे. मग एकोणपन्नास होते का? तर एकोणपन्नास या संख्येला एकने भाग जातो, त्यानंतर सातने भाग जातो आणि एकोणपन्नासने भाग जातो. लक्षात घ्या, एकोणपन्नास या संख्येला एकने भाग जातो, सातने जातो आणि एकोणपन्नास, म्हणजे फक्त तीन विभाजक या संख्येचे आपल्याला मिळत आहेत. मग आपलं उत्तर जे होणार आहे या प्रश्नाचं पर्याय सी होणार आहे एकोणपन्नास. पस्तीस या संख्येचे अवयव बघा, या ठिका या ठिकाणी आपण जर लिहिले तर एक आहे, एकने भाग जातो, त्यानंतर पाचने भाग जातो, सातने भाग जातो आणि अजून पस्तीसने भाग जातो. मग या पस्तीस संख्येचे सुद्धा जास्त अवयव आहे, म्हणून फक्त तीन अवयव असणारी जी संख्या आहे ती एकोणपन्नास, पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आपल्याला दिला, सदोतीस या संख्या या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता आहे? बघा, सदोतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक आणि पर्याय जर बघितले तुम्ही तर ए मध्ये आपल्याला एक ही संख्या दिली, बी तीन दिले, सात आणि सदोतीस. तर सदोतीस या संख्येचे विभाजक जर लिहिले तर या ठिकाणी बघा सदोतीस ही मूळ संख्या आहे आणि याचे विभाजक आहे एक आणि सदोतीस, म्हणजे सदोतीसला भाग जाणाऱ्या फक्त दोनच संख्या आहेत, त्या म्हणजे एक आणि सदोतीस. यापैकी सर्वात लहान जी आहे ती सदोतीस आहे. मग आपल्याला विचारलं तेच आहे की सदोतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता. आणि एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, सर्व संख्यांना एकने भाग जातो आणि म्हणून सर्व संख्यांचा सामायिक विभाजक सुद्धा एकच असतो. त्यानंतर सर्व संख्यांचा सर्वात लहान विभाजक सुद्धा एकच असतो आणि म्हणून सदोतीस या संख्येचा सुद्धा सर्वात लहान विभाजक एक होणार आहे, म्हणून पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता प्रश्न तिसरा जो आपल्याला दिलेला आहे बघूया. जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा आहे, तीन क्रमिक, क्रमिक याचा अर्थ एकानंतर एक येणाऱ्या संख्या, उदाहरणार्थ समजा तीन चार पाच या तीन क्रमिक संख्या आहेत, यालाच कधी कधी क्रमवार असं दिलं जातं. क्रमवार, क्रमवारचा अर्थही एकानंतर एक येणाऱ्या संख्या, यालाच कधी कधी क्रमागत असं दिलं जातं. क्रमागत म्हणजे एकानंतर एक येणाऱ्या, आणि क्रमिक याचा सुद्धा अर्थ तोच आहे, म्हणजे एका पाठोपाठ येणाऱ्या संख्यांना क्रमिक, क्रमवार, क्रमागत असे शब्द या ठिकाणी वापरले जात असतात. मग जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज काय यायला पाहिजे, बेरीज यायला पाहिजे पंधरा, तर मधल्या संख्येचा वर्ग काय येणार हे आपल्याला काढायचं आहे. बरं, अजून समजा आपण पहिली संख्या दहा घेतली तर तिची क्रमिक संख्या, क्रमवार संख्या अकरा आणि त्यानंतर येणारी क्रमागत संख्या बारा आहे. ह्या तीन क्रमागत संख्या झाल्या. पंधरा जर पहिली संख्या घेतली तर पंधरा, सोळा, सतरा या क्रमवार संख्या आहेत. तर क्रमवार अशा प्रकारे संख्या सांगितल्या की आपल्याला त्यांची बेरीज जर केली तर पंधरा यायला पाहिजे. मग अशा तीन क्रमागत संख्या कोणत्या, त्या कसं तुम्ही शोधणार आहे? तर या ठिकाणी किती संख्या सांगितल्या, तीन, आणि बेरीज किती आहे पंधरा. तर पंधराला जर आपण तीनने भाग दिला तर उत्तर काय लागलं पाच. मग पाच ही मधली संख्या असणार आहे. म्हणजे आपल्या ज्या तीन संख्या आहेत तर चार, पाच आणि सहा. बघा या संख्यांची बेरीज जर केली तर चार अधिक पाच नऊ अधिक सहा म्हणजे पंधरा. मग या तीन क्रमिक संख्या ही ज्यांची बेरीज पंधरा आहे, मग त्यातल्या मधल्या संख्येचा वर्ग, मधली संख्या कोणती आहे तर मधली संख्या पाच आहे, पाचचा वर्ग केला तर पंचवीस, आणि म्हणून उत्तर आहे पर्याय बी.
प्रश्न क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे बघा, एक हजार सहाशे बत्तीस ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा. एक हजार सहाशे बत्तीस ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा. उदाहरण जर आपण घेतलं समजा दहा, तर दहाला दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात जर लिहिलं तर कसं येणार आहे, दोन दहाचे अवयव पडणारे दोन गुणिले पाच. समजा जर तुम्हाला संख्या सांगितली बत्तीस आणि बत्तीस या संख्येला आता एक गुणिले बत्तीस असं लिहू शकतो आपण, दोन गुणिले सोळा असंही लिहू शकतो, त्यानंतर चार गुणिले आठ आणि आठ गुणिले चार असं लिहिता येईल. तर मग हे वेगवेगळ्या स्वरूपात आपण संख्यांना गुणाकाराच्या रूपात लिहू शकतो. तर आपल्याला इथं सांगितलं एक हजार सहाशे बत्तीस ही जी संख्या आहे याला दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायचे, मात्र या दोन्ही संख्यांपैकी एका संख्येचे आणखीन अवयव पडू नये. आणखीन अवयव पडू नये याचा अर्थ एक संख्या दोन पैकी एक संख्या मूळ संख्या असली पाहिजे. जेव्हा दिलेली संख्या मूळ संख्या असते तेव्हाच तिचे अवयव पडत नसतात आणि म्हणून आपल्याला जे पर्यायामध्ये संख्या दिलेल्या आहेत ज्यांचा गुणाकार या सर्व संख्यांचा गुणाकार एक हजार सहाशे बत्तीस येतो, यांचा सुद्धा गुणाकार एक हजार सहाशे बत्तीसच येणार आहे, यांचा पण तेवढाच येणार आहे. मग आपल्याला यांचा गुणाकार करत बसायचं नाहीये, तर तुम्हाला प्रश्न व्यवस्थित समजून घेऊन काय आपल्याला प्रश्नामध्ये सूचना दिली ती चांगली लक्षात आली पाहिजे. आपल्याला सांगितलंय की दोन संख्यांपैकी एका संख्येचे आणखीन अवयव पडू नये म्हणजे याचा अर्थ ती मूळ संख्या असली पाहिजे. मग आपल्याला या दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या पर्यायामध्ये एक संख्या मूळ संख्या आहे, तर अडुसष्ट आणि चोवीस दोन्ही संयुक्त संख्या आहेत, चौतीस आणि अठ्ठेचाळीस या पण आहेत. पर्याय सी मध्ये पहिली जी संख्या आहे सतरा ही मूळ संख्या आहे आणि सतरा गुणिले शहाण्णव जर केलं तर एक हजार सहाशे बत्तीस एवढाच त्यांचा गुणाकार येणार आहे आणि त्यापैकी एक संख्या ही मूळ संख्या असणार आहे, म्हणून पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. लक्षात घ्या. प्रश्न पाचवा आपल्याला दिलेला आहे, एकशे दहा या संख्ये या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या किती. आता लक्षात घ्या, एकशे दहा या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या किती, तर एकशे दहा ही संख्या या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे.
या संख्येचे विभाजक याचा अर्थ एकशे दहाला ज्या ज्या संख्यांनी भाग जातो त्या सर्व संख्यांची यादी म्हणजे त्यांचे विभाजक. मग आता या ठिकाणी एकशे दहाला भाग जाणारी संख्या एक, एकशे दहाला भाग जाणारी संख्या दोन, तीनने भाग जातो का तर तीनची कसोटी सांगते अंकांची बेरीज तीनच्या पाड्यात. या ठिकाणी एक अधिक एक अधिक शून्य म्हणजे बेरीज येते दोन, तीनने भाग जाणार नाही तर पाचने भाग जाईल एकशे दहाला, कारण एकक स्थानावर शून्य आलेला आहे. तीनने भाग जात नाही, चारने जात नाही तर पाचने जातो, पाचने गेल्यानंतर दहाने भाग जातो एकशे दहाला, कारण एकक स्थानावर या ठिकाणी शून्य आलेलं आहे. दहाने भाग गेल्यानंतर एकशे दहाला आता भाग जाईल अकराने, परत अकरा दहा एकशे दहा, अकराच्या पाड्यात एकशे दहा आहेत. त्यानंतर पुढं जर गेलो तर बावीसने भाग जातो, बावीसा पाच, बावीसच्या पाड्यात एकशे दहा येतात. बावीस नंतर पुढं गेलो तर आता बघा अकराच्या पाड्यातल्या संख्येनेच भाग जाणार आहे, अकराने गेला, बावीसने गेला, मग पंचावन्नने भाग जातो, पंचावन्न दोन्ही एकशे दहा आणि शेवटी त्याच संख्येनं एकशे दहाला एकशे दहानंच भाग जाईल, तर शेवटची संख्या एकशे दहा हीच असणार आहे. मग हे झाले या दिलेल्या संख्येचे विभाजक. विभाजक म्हणजे भाग जाणाऱ्या संख्या. या किती आहेत एकूण? तीन आणि तीन सहा, सात, आठ विभाजक आहेत. त्यानंतर आपल्याला आता एकशे दहा या संख्यांचे मूळ अवयव शोधायचे, तर एकशे दहा या संख्येला घ्या अशा पद्धतीने. एकशे दहाला पहिली मूळ संख्या दोनने भाग द्या. दोनने जर भाग दिला तर भागाकार आपल्याला खाली लिहायचा आहे. दोनच्या पाड्यामध्ये अकरा नाहीत तर त्यापेक्षा लहान संख्या दहा आहे. दोनचा पाडा पाच पर्यंत म्हणा, बे पंच दहा, उरला एक, अकरा मधून दहा गेले म्हणजे एक उरला, त्यावर हा शून्य ठेवा, म्हणजे पुन्हा एक वर शून्य ठेवलं म्हणजे दहाच बनले. मग दोनचा पाडा कुठपर्यंत म्हणला तर पाच पर्यंत म्हणला म्हणजे दहा आले, म्हणजे हे शून्य पण कटले. आता पाचला कितीने, पंचावन्नला कितीने भाग जातो तर पाचने भाग जातो, उत्तर काय येणार आहे अकरा, आणि अकराला परत अकराने भाग द्या, उत्तर एक. म्हणजे या ठिकाणी एकशे दहा या संख्यांचे मूळ अवयव जर बघितले तर दोन गुणिले पाच गुणिले अकरा आणि यांचा गुणाकार एकशे दहा येईल. तर हे तीन आहेत आणि हे एकूण एकंदरीत किती आहे, तीन आणि तीन सहा आठ, आठ मधून तीन वजा करा, मग उरले काय तर पाच, आणि पाच आपल्याला दिले पर्याय सी मध्ये, तर पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. लक्षात आलं असेल आपल्या की एकशे दहाच्या विभाजकांच्या संख्येमधून त्यांच्या मूळ संख्या ज्या आहेत त्यांची संख्या वजा केल्यास जे उत्तर येतं ते आपल्याला या ठिकाणी विचारलं होतं. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक सहा जो दिला आहे, साठचे विभाजक काय आहेत? आता साठ या संख्येचे विभाजक इथं लिस्ट करून दिले तुम्हाला, फक्त चेक करायचे आहेत, आपल्याला परत लिहायची आवश्यकता नाहीये. तर साठ या संख्येला दोनने भाग जातो, तीनने जातो, पाचने जातो, सहाने जातो, दहाने, बाराने, अजून पंधराने भाग जातो, है ना. इथं डायरेक्ट वीस आणि तीस दिले, म्हणजे या ठिकाणी या लिस्टमध्ये साठचे पूर्ण विभाजक या दिलेले नाहीत. मग पर्याय ए होणार नाही उत्तर. पर्याय बी मध्ये बघूया, साठला भाग जाणारी संख्या एक आहे, साठला दोनने भाग जातो, तीनने जातो, चारने जातो, पाचने, सहाने, दहाने, बारा, पंधरा, वीस, तीस आणि साठ, बरोबर. तर या ठिकाणी साठचे सर्व विभाजक या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणून पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. पर्याय सी आणि पर्याय डी मध्ये इथं आपल्याला दोनदा मूळ संख्या दिल्यात, अजून तीनने भाग जातो, पाचने पण सर्व विभाजक या दोन्ही सी आणि डी पर्यायामध्ये दिलेलं नाही, म्हणून साठच्या सर्व विभाजकांची जी यादी आहे ती फक्त पर्याय बी मध्ये, म्हणून पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुन्हा प्रश्न साठ या संख्येवरच दिलाय. साठचे मूळ अवयव काय आहेत? बघा आता साठ या संख्येचे मूळ अवयव आपल्याला शोधायचे आहेत. तर साठ ही संख्या घ्या, कितीने भाग द्या, दोनने भाग द्या. दोनने कोणत्याही संख्येला भाग दिला की उत्तर त्या संख्येच्या निम्म येत असतं, अर्ध येत असतं. आता दोनने साठला भाग दिला तीस, दोनने तीसला भाग दिला उत्तर पंधरा, तीनने पंधराला भाग दिला उत्तर पाच आणि पाचने पाचला भाग दिला उत्तर एक. तर या ठिकाणी पहा दोन गुणिले दोन चार आणि गुणिले तीन बारा, बारा गुणिले पाच साठ. पर्याय सी मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेले, तर दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच, पर्याय सी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न आठवा या ठिकाणी बघा, आता प्रश्न आठवा थोडा व्यवस्थित समजून घ्या. दोन प्रौढ माणसांची वय, आता दोन प्रौढ माणसे, प्रौढ याचा अर्थ ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा अधिक आहे, अठरा वर्षापेक्षा जास्त आहे, अठरा वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तीला आपण प्रौढ व्यक्ती असं म्हणतो. त्यांना नागरिकत्व देशाचं मिळत असतं, म्हणून त्यांना आपण प्रौढ माणसे किंवा प्रौढ व्यक्ती म्हणतो. आणि मग आता दोन प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या वय, आता प्रौढ माणसांचं वय हे अठरा वर्षापेक्षा अधिक आहे, जास्त आहे, हे लक्षात ठेवा. मग प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे, सातशे सत्तर यायला पाहिजे. तर त्यांच्या वयाची बेरीज किती, आता लक्षात घ्या, त्यांच्या वयाची बेरीज आणि बेरीजेतलं जे उत्तर येतं ते आपल्याला पर्यायामध्ये दिलेलं आहे. मग यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, सातशे सत्तर या दिलेल्या गुणाकाराचे आपल्याला काय करावं लागणार आहे, या ठिकाणी अवयव पाडावे लागतील. तर अवयव पाडताना दोनने सातशे सत्तरला भाग दिला तर दोनने अगोदर सातला भाग द्या, बेत्रिक सहा उरला एक, मग झाले सतरा, तर बे आठी सोळा है ना, आणि बे पंच दहा, तीनशे पंच्याऐंशी. तीनशे पंच्याऐंशीला दोनने भाग जाणार नाही, तीनने जातो का चेक करा. तर आठ आणि तीन अकरा आणि पाच सोळा, सोळाला तीनने भाग जात नाही म्हणजे तीनने या पूर्ण संख्येला भाग जाणार नाही, तर पाचने भाग देऊया. पाचचा पाडा अडोतीस आहेत का, नाही आहे पाचच्या पाड्यामध्ये, तर त्याच्यापेक्षा लहान संख्या पस्तीस, पाचने भाग द्या, पाच सात पस्तीस, उरले किती तीन आणि पाच सात पस्तीस, परत पुन्हा सत्याहत्तर उत्तर आलंय. आणि सत्याहत्तर या संख्येला आता दोन तीन पाचने भाग जाणार नाही, कारण सत्याहत्तर ही सातच्या पटीतली संख्या आहे, तर सातने भाग द्या. सातने भाग दिला तर उत्तर अकरा आणि अकराने अकराला भाग दिला तर उत्तर एक. आता या ठिकाणी या चार संख्यांचा जर गुणाकार केला, सातशे सत्तर या संख्यांचे मूळ अवयव जे आले दोन गुणिले पाच गुणिले सात गुणिले अकरा. मग यातून आपल्याला प्रौढ व्यक्तींची वये शोधायची आहे, तर काय करावं लागणार आहे बघा, अकरा गुणिले दोन करा. अकरा गुणिले दोन किती येत आहे बावीस. बावीस म्हणजे अठरा वर्षापेक्षा जास्त वय होतं आहे, म्हणजे प्रौढ व्यक्तीचं वय. आणि गुणिले आता पाच गुणिले सात करा पस्तीस. मग या दोन संख्यांचा गुणाकार सातशे सत्तर येणार आहे आणि यांची जर बेरीज केली तर पस्तीस अधिक बावीस म्हणजे या ठिकाणी काय यायला लागलंय सात आणि हे पाच सत्तावन्न, म्हणजे पर्याय सी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ मध्ये बत्तीसचे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया काय आहे? याचा अर्थ काय, बत्तीसचे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया काय म्हणजे काय की आपल्याला या ठिकाणी कोणत्या मूळ अवयवांचा गुणाकार हा बत्तीस येतो हे आपल्याला या ठिकाणी चेक करायला सांगितलंय. दोन गुणिले दोन किती झाले चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा आणि सोळा दोन्ही बत्तीस. पर्याय ए मध्येच आपल्याला बत्तीस या संख्येचे मूळ अवयव या ठिकाणी दिलेले आहेत. बघा दोन गुणिले दोन चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा आणि सोळा दोन्ही बत्तीस, म्हणून पर्याय ए हे आपलं उत्तर आहे. चला आणि दहावा जो प्रश्न आपल्याला इथं दिलेला आहे, आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज काय आहे? लक्षात घ्या, आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज म्हणजे पहिले चार गुणित, गुणित याचा अर्थ काय तर आठच्या पाढ्यातील संख्या. इथे पहा आठच्या पटीतील संख्या, पाढ्यातील संख्या किंवा गुणित या ठिकाणी एकाच अर्थानं दिलेले आहेत, म्हणून आठचे पहिले चार गुणित आहे आठ, सोळा, चोवीस आणि बत्तीस. मग या ठिकाणी यांची बेरीज काय आहे ती आपल्याला आठ आणि बत्तीस यांची बेरीज करा चाळीस आहे, सोळा आणि चोवीस यांची बेरीज करा चाळीस आहे, चाळीस आणि चाळीस किती झाले ऐंशी. पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला अकरावा आपल्याला दिला आहे तीन आणि पाच यांची गुणिते असणाऱ्या, आता पहा तीन आणि पाच यांची गुणिते असलेल्या पहिल्या शंभर नैसर्गिक संख्यांची संख्या किती आहे?
म्हणजे तीन आणि पाच यांची गुणिते याचा अर्थ तीनच्या पटीतील व तीन व पाच दोन्हींच्या पटीत असणाऱ्या. तर तीन आणि पाच यांचा गुणाकार किती येतो? पंधरा. आणि पंधराच्या पाढ्यातील शंभर पर्यंतच्या संख्या कोणकोणत्या आहेत? तर पंधराच्या पाढ्यातील संख्या पंधरा, तीस है ना, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर आणि नव्वद. आता याच्या पुढे जर आपण म्हणलं तर एकशे पाच येईल, आपल्याला फक्त शंभरपर्यंत सांगितलंय. म्हणून या ज्या तीन आणि पाच यांचे जे सामायिक गुणिते आहेत याचा अर्थ सामायिक त्यांच्या पटीतल्या संख्या पंधरा, तीन व पाच याचा अर्थ पंधराच्या पटीतल्या शंभरपर्यंतच्या कोणत्या संख्या आहेत? तर या सहा संख्या आहेत. आणि आपल्याला पर्याय डी मध्ये सहा हे उत्तर दिलंय, म्हणून पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला स्वाध्याय तीन पॉईंट दोन आज आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. हा स्वाध्याय आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर हा नंबर दिलेला आहे, या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या लिंक त्या ग्रुपवर त्या ठिकाणी दिल्या जातात. तर आजचा व्हिडिओ थांबवूया. धन्यवाद.